की ज्या तरुण वयामध्ये भगतसिंग असतील, सुखदेव असतील, राजगुरू असतील, यांनी ब्रिटिशांच्या विरोधामध्ये हातामध्ये शस्त्र घेतले. आज मात्र त्याच वयातल्या तरुण मुलांच्या हातामध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात त्या गोष्टी बघून थोडंसं आश्चर्य वाटत आहे. कुणाच्या हातात गुटखे दिसायला लागले, कुणाच्या हातात मोबाईल दिसू लागलेले, कुणाच्या हातात दारूच्या बाटल्या दिसू लागलेल्या आहेत. जर आम्ही या महापुरुषांचं बलिदान जर आम्ही दारूच्या घोटात बघत असू तर ह्याच्या एवढं मोठं दुर्दैव कोणतं आहे? कधी वाचणार आहेत आम्ही? फक्त मोबाईलमध्ये वाचू लागलेलो होतो आपण. मोबाईल सर्वात महत्वाची गोष्ट आहे. मोबाईल आवश्यक नाही असं म्हणत नाही, परंतु मोबाईलमधल्या ज्या गोष्टी तुम्हाला घ्यायच्या त्याच गोष्टी घ्या, बाकीच्या गोष्टी घेऊ नका, कारण त्याच्यामध्ये वेळ खूप जायला. आता डिजिटल इथं तर साक्षरता म्हणून सांगायला तर तुम्ही म्हणालात मोबाईल हे करू नका, पण मी असं म्हणत नाही की ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या घ्या. तुम्हाला डिजिटल साक्षर बनण्यापुरता मोबाईल घ्या तुमच्या हातामध्ये. तुम्ही चांगले उत्कृष्ट कलावंत असाल तर तुम्ही त्या संदर्भात रील्स तयार करू शकता, त्यानुसार पैसे सुद्धा मिळवू शकता. हे साधन सुद्धा आहे पैसे मिळवण्याचं. भरपूर लोक याच्यावर उदरनिर्वाह करू लागलेले आहेत मोबाईलवरती. पण काही काही जे भरकटलेले आहेत ते मात्र मग कंपनीचे मेसेज बिसेज आले की लगेच की दाबत राहतात, काहीतरी वेगळंच होऊन बसतं, आहे की नाही? मग त्यांना आर्थिक तोटा बसतो. म्हणून एका वात्रटिकाकार म्हणतोय, एक वात्रटिकाकार खूप छान या मोबाईलच्या संदर्भामध्ये बोलत असताना म्हणतोय की कंपनी मोबाईल कंपनीचे मेसेज भराभर सुटू लागले आणि झक्का स्कीम सांगून ग्राहकांना लुटू लागले. बघा, एक वात्रटिकाकार काय म्हणतोय, मोबाईल कंपनीचे मेसेज भराभर सुटू लागले, झक्का स्कीम सांगून ग्राहकांना लुटू लागले. अशाच एका मेसेजसाठी मोबाईलची की दाबली होती आणि तिच्या गोड आवाजाने त्याची कुपाटी लागली होती, तिच्या गोड आवाजाने त्याची कुपाटी लागली होती. अशी कुपाटी लावून घ्यायची नाही. आणि मोबाईलच्या अतिवापरानं आखरी तास घडू लागले, मोबाईलच्या अतिवापरानं आखरी तास घडू लागले. नुकतंच जन्मलेलं कार्ट सुद्धा रिंगटोन सारखं रडू लागले, नुकतंच जन्मलेलं कार्ट सुद्धा रिंगटोन सारखं रडू लागले. तर अशा प्रकारचा प्रभाव एवढ्या मोठ्या प्रमाणात जीवनावर प्रभाव, आपल्या अवयवावर परिणाम कुणा केलाय? मोबाईलनं केलेला आहे. एवढा नका होऊ देऊ, त्याच्या आरी जाऊ नका. आपण चार जण आहेत तर चौघाकडे मोबाईल आहेत घरी, चार कुटुंबात चार व्यक्ती आहेत, चौघाकडे मोबाईल आहेत, चौघ जण मोबाईलमध्ये बघत बसलेले आहेत, कुणाचा कुणाशी संवाद नाही राहिलेला. वाचनापासून दूर जाऊ लागलेलो आहोत आपण, पुस्तकापासून दूर जाऊ लागलेलो आहोत. याचा सुद्धा विचार करणं खूप गरजेचं आहे. आपण याकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात लक्ष दिलं पाहिजे, ही काळाची गरज आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आता माझं एक लोकगीत आहे मॅडम, स्वर्गीय शाहीर देवीदास शिंदे यांनी हे लोकगीत, फक्त एक कडवं घेतो मी, जास्त काही घेत नाही, माईक विकास थोडं जास्त घेतलं असतं असो. तर शाहीर देवीदास शिंदे यांनी हे लोकगीत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये नेऊन पोहोचवलं. चाल धडकन धडकनची आहे, शब्द मात्र चांगले. चाल कशी आहे? धडकन धडकनची आहे, शब्द मात्र त्याच्यातले अतिशय चांगले आहे. ते दारुड्याचा आत्मवृत्त त्यामध्ये मी सांगितलेलं आहे त्या माझ्या गाण्यामध्ये. मी शब्द आलेला आहे, मी म्हणजे मी काय दारुडा वगैरे नाही, मी काय दारू पित नाही, परंतु मी शब्द आलेला आहे त्याच्यामध्ये. तर फक्त एक कडवं घेतो मी, एक दोन कडवे घेतो.
अरे निर्व्यसनी होतो तोवर मी कमविल, व्यसनी झाल्यावर सारच गमविल. दारू पिण्याच्या आरी गेल्यामुळं संसाराला पायदळी मी तुडविल. निर्व्यसनी होतो तोवर मी कमविल, व्यसनी झाल्यावर सारच गमविल. साऱ्या समाजानं मजला टाकलंय वाळीत, बायका पोरं बसतात सारे अश्रू ढाळीत. शेजारी बसले ठाण्याचा फोन चाळीत, मग पोलिसांनी टाकलंय मजला जेलाच्या जाळीत. अरे घरच्यांना मी रोजच असं रडविल, व्यसनी झाल्यावर सारच गमविल. पोर बाळ माझे सारे झाले गुन्हेगार, अंधश्रद्धेचं भरलंय त्यांच्या डोक्यामध्ये वार. माझा विचार करून सारे झाले थंडगार, लहान तोर दगडा धोंड्याचा देती मला मार. माझ्या जीवाला दारून असं सडविल, व्यसनी झाल्यावर सारच गमविल. बायका पोर मला सोडून गेली माहेरात, मला म्हणजे त्या दारुड्याला, माझ्या इथे. बायका पोर मला सोडून गेली माहेरात, इकडे माझी गाढवावरून काढली वरात. बायका पोरांकडे गेल्यावर घेईनात दारात, त्यांनी शेवटी माझ्या पाठीची केली परात. मारलं त्यांनी. अरे अपमानाचं कोड नाही मी सोडविल, व्यसनी झाल्यावर सारच गमविल. दारूमुळे आतडे माझे गेले तर सडून, माझ्या देहाला अनेक रोगांनी टाकलंय चिडून. मग मी आता अंथरुणातच राहिलोय पडून, लगेच दिला शेवटचा मी श्वास सोडून. त्या जोगदंड बंधूच नाही मी ऐकिल, त्या जोगदंड बंधूच नाही मी ऐकिल. व्यसनी झाल्यावर सारच गमविल, व्यसनी झाल्यावर सारच गमविल, व्यसनी झाल्यावर सारच.